आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भगवद्गीता आणि भारतीय नाट्यशास्त्राचा जागतिक स्तरावर सन्मान. श्रीमद भगवद्गीता आणि भरतमुनींचे नाट्यशास्त्र या दोन्हींना आता युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. भारतीय संस्कृतीच्या वारशासाठी हे ऐतिहासिक क्षण आहेत. युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये जगातील महत्त्वाच्या कलाकृतींची कागदोपत्री वारसास्थळांसह यादी असते. आंतरराष्ट्रीय सल्लागार समितीच्या शिफारसीनुसार आणि कार्यकारी मंडळाच्या मान्यतेने यातील कलाकृतींची निवड केली जाते. या निवडीमुळे भारताचे जागतिक महत्त्व आणि शाश्वत वैश्विक मूल्य सार्वजनिकरित्या मान्य झाले आहे. मे दोन हजार तेवीसपर्यंत मेमरी ऑफ the रजिस्टरमध्ये एकूण चारशे चौऱ्याण्णव दस्तऐवजीकरण केलेल्या वारसास्थळांचा समावेश करण्यात आला होता. आता या दोन कलाकृतींच्या समावेशामुळे आतापर्यंत भारतातील एकूण चौदा नोंदी या रजिस्टरमध्ये समाविष्ट केल्या गेल्या आहेत. शरद पवार येत्या दिनांक सव्वीस रोजी येळ्ळूरला दौऱ्यावर. माजी केंद्रीय मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते शरद पवार येत्या शनिवार दिनांक सव्वीस रोजी येळ्ळूर येथे येत आहेत. येथील मराठी मॉडेल शाळेच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सव कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. पवार यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. येळ्ळूर येथील मराठी मॉडेल शाळा शतकोत्तर सुवर्णमहोत्सव समितीच्या वतीने त्यांची भेट घेऊन त्यांना निमंत्रण देण्यात आले होते.
या विनंतीला मान्य करून ते येळ्ळूर येथे येत आहेत. शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी गोव्यामध्ये ते दाखल होणार आहेत. त्यानंतर शनिवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी बेळगावमध्ये येऊन येळ्ळूर येथील शाळा शतकोत्तर सुवर्णमहोत्सव समितीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. ख्रिश्चन धर्मबांधवांकडून प्रार्थनेद्वारे गुड फ्रायडेची सेवा. बेळगाव शहर परिसरातील सर्व चर्चमध्ये मोठ्या संख्येने जमलेल्या ख्रिश्चन धर्मीयांनी The Goan Way of the Cross या प्रार्थनेद्वारे गुड फ्रायडे भक्तिभावाने साजरा करण्यात आला. शहर परिसरातील सर्व चर्चमध्ये येशू ख्रिस्ताच्या क्रुसावर चढवण्याच्या स्मरणार्थ गुड फ्रायडे सेवा सुरू झाली, ती सायंकाळी समाप्त झाली. या सेवेमध्ये ख्रिश्चन बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे पाहावयास मिळाले. दरम्यान शहरातील चर्चमध्ये काल गुरुवारी मॉन्डी थर्सडे साजरा करण्यात आला. यानिमित्त शहरासह आसपासच्या चर्चमध्ये प्रार्थना सेवा देण्यात आल्या. श्री ज्योतिबा देवस्थानाच्या चैत्र यात्रेची उत्साही सांगता. शिवबसवनगर येथील श्री ज्योतिबा देवस्थानामध्ये गुरुवारी श्री ज्योतिबा देवस्थानाच्या चैत्र यात्रेची सांगता झाली. वाडी रत्नागिरी डोंगरावर श्री ज्योतिबा देवांची चैत्र यात्रा संपन्न झाल्यानंतर डोंगरावर आलेल्या सासनकाठ्या गावोगावी परत गेल्या आहेत. बेळगावातून चैत्र यात्रेला गेलेली श्री देवदादा सासनकाठी चव्हाट गल्ली बेळगाव चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने पायदंडी बैलगाड्या येथे पोहोचल्यानंतर काकती येथील श्री सिद्धेश्वर देवस्थानात पूजा करण्यात आली. त्यानंतर शिवबसवनगर येथील श्री ज्योतिबा देवस्थानामध्ये गुरुवारी यात्रोत्सवाची सांगता झाली. या संपूर्ण कार्यक्रमाला भाव भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी महाप्रसादाचा लाभ घेण्यात आला. यामध्ये देखील हजारो भाविक सहभागी झाले होते. अथणी येथील दुहेरी हत्याकांड प्रकरणातील एका आरोपीची आत्महत्या. अथणी तालुक्यातील कोडगनूर गावातील आई मुलाच्या हत्येप्रकरणी अथणी पोलिसांनी खुनाच्या संशयिताला अटक केली असून आणखी एका संशयिताने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. चंद्रव्वा अप्पारा इचेरी आणि विठ्ठल अप्पारा इचेरी अशी या आई आणि मुलाची नावे आहेत. त्यांची गेल्या रविवारी निर्घृण हत्या करून त्यांचे मृतदेह उसाच्या मळ्यात फेकल्याचा तपास करणाऱ्या अथणी पोलिसांना आरोपींची ओळख पटवण्यात यश आले. तालुक्यातील शेगुणशी गावातील सुरेश रामाप्पा सोंदत्ती हा मृत चंद्रव्वा यांच्या बहिणीच्या मुलीचा पती असून मुख्य आरोपी असल्याची माहिती मिळाली आहे. गावात पोलीस आल्याची बातमी समजताच लपून बसलेल्या सुरेशने गळफास लावून आत्महत्या केली. त्याचा साथीदार असलेल्या श्रीशैल होरट्टी याने देखील आत्महत्येचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्याची सुटका करून त्याला रुग्णालयात दाखल केले. मेंढ्या चोरणाऱ्या टोळीकडून मेंढपाळावर हल्ला. मेंढ्या चोरण्यासाठी आलेल्या टोळीकडून मेंढपाळावर हल्ला झाल्याची घटना मजगाव परिसरात घडली आहे.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मजगावच्या भागात असलेल्या शेतात मेंढ्या चरत असलेल्या तिघा मेंढपाळांकडे सात जणांची टोळी आली. त्यांनी पार्टीसाठी मेंढ्या मागितल्या, मात्र मेंढ्या देण्यास नकार दिल्यानंतर या सातही जणांनी तिघा मेंढपाळांवर अचानक हल्ला चढवला आणि ते घटनास्थळावरून पसार झाले. या हल्ल्यात आनंद कल्लोळकर, यल्लाप्पा कल्लोळकर आणि गंगाराम बेळगावकर हे तिघे गंभीर जखमी झाले आहेत. सध्या सर्व जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद उद्यमबाग पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.